सोनी मराठी शोधत आहे कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार. ऑडिशन सुरू झाले आहेत Sony LIV app. Sony LIV app click करून कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार या पेजवर जा. नियम आणि अटी वाचून घ्या. ऑडिशन आता सुरू करा. तुमची भाषा निवडा, सहभागी स्पर्धकांची माहिती लिहा आणि जे स्पर्धक वय वर्ष 18 पेक्षा कमी आहेत त्यांनी आपल्या पालकांचं पूर्ण नाव लिहा. स्पर्धकाशी असलेलं नातं यांची दिलेल्या पर्यायांमधून निवड करा. आता आपल्या कीर्तनाचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करा. व्हिडिओ रेकॉर्ड करताना तुम्ही चांगल्या प्रकाशाच्या ठिकाणी आहात, तुमचा चेहरा कॅमेऱ्यामध्ये स्पष्ट दिसतो आहे याची खात्री करा. तुमच्या फोनचा कॅमेरा, माईक, इंटरनेट सुविधा नीट कार्यरत आहेत याची खात्री करा. तुमच्या ऑडिशनचा व्हिडिओ हा 1 ते 2 मिनिटांचा असावा. ऑडिशनसाठी 2 व्हिडिओज आवश्यक आहेत. पहिला व्हिडिओ अभंग गायनाचा तर दुसरा व्हिडिओ अभंग निरूपणाचा. आणि आपल्या ऑडिशनचा व्हिडिओ जर गॅलरीमध्ये असेल तर सिलेक्ट करून अपलोड करा. मग तुम्हाला ऑडिशन पूर्ण केल्याबद्दल धन्यवाद अशी माहिती दिसेल. तेव्हा तुमची ऑडिशन पूर्ण झाली असं समजा. सामील व्हा या कीर्तनकारांच्या शोध पर्वात. कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार? लवकरच सोनी मराठीवर.